मित्रांनो, मी आज तुमच्याबरोबर माझ्या आयुष्यातला सत्य अनुभव शेअर करणार आहे. आज मी बाळूमामाच्याबद्दलचा माझ्या आयुष्यातला आज खरा खरा सत्य अनुभव जो घडलेला आहे तो तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. मी आज आमोशा, शनी आमोशा, मी आज म्हटलं, माझ्या मुलाचं नाव समर्थ आहे. मी समर्थाच्या पप्पांची नाईट आहे आज, तर मी त्यांना म्हटले आज आमोशा, चला आपण चेंबूर घाटल्याला जाऊ मामाच्या मंदिरात. कारण आम्ही राहतो नेरूळमध्ये, इथून आम्हाला चेंबूर जवळ आहे. तसं आम्ही दर म्हणजे आमची आमोशाची वारी असती करमाळा, कुर्डवाडी, कवे या गावी. पण आता काही कारणास्तव मुलाची शाळा ह्याच्यामुळं आम्हाला काही वारीला जाणं येणं आमचं होत नाही. म्हणलं मग आता कुठंतरी आपली वारी चालू ठेवायची मामाची, म्हणून आम्ही आज असं ठरवून आमोशा म्हणून ठरवून आज चाललो होतं आपलं चेंबूरला. मग इथून आम्ही रिक्षा पकडली, जुईनगर स्टेशनला गेलो. जुईनगर स्टेशनवर आम्ही तिकीट काढलं चेंबूरचं, रिटर्न तिकीट काढलं. स्टेशनमध्ये गेलो, आतमध्ये गेलो, वरती गेलो. ट्रेन आली, लोकल ट्रेन आली. आम्ही लोकल ट्रेनमध्ये बसणार तर ह्याच्या पप्पाने, समर्थच्या पप्पांनी काय केलं की समर्थला वरती चढवलं आणि ते मागं राहिले, मी पण मागंच. आणि तेवढ्या ट्रेन पुढं गेली, माझं बाळ ट्रेनमध्ये गेलं. मी लागले रडायला रडायला रडायला. सगळे माणसं जमा झाले. म्हणले ताई काळजी करू नका, तुमचं बाळ सापडेल, बाळ सापडेल. जो माणसाने ट्रेनमध्ये त्याला पकडलं होतं त्यांनी पण आवाज देऊन सांगितलं, घाबरू नका तुम्ही, मी पुढच्या ट्रेनला उतरतो त्याला घेऊन, तुम्ही मागच्या ट्रेननी या पटकन. पण कुठं आमच्या जीवात जीव येतो आहे आमचा. शेवटी माझं आईचं काळीज रडूच तर येणार. मी धाय मोकलून मोठे मोठ्याने म्हणजे असं वाटलं पण नाही की आपण सिटीमध्ये तर असं, म्हणजे आईचं काळीज मला काय असतं हे आज तुम्हाला कळलं असेल की कळल. मी धाय मोकलून रडायला लागले. तेवढ्यात एक ताई पळत पळत आल्या. त्यांचा भाऊ पुढच्या स्टेशनला, वाशी स्टेशनला त्यांचा भाऊ कामाला होता, ट्रेनच्या कुठल्या तरी असं कामाला असेल तो. त्या ताईने लगेच फोन केला. ताई म्हणल्या की अरे दादा, असं असं एक मुलगा चेंबूरला उतरणार आहेत, पण ते ट्रेनमध्ये वाशीला उतरणार आहेत. त्या मुलाला बघ, तो मुलगा त्यानं ब्राऊन कलरचा शर्ट घातला आहे, ब्लॅक कलरची पॅन्ट घातली आणि त्याचं नाव समर्थ ठोंबरे आहे, असं त्यानं तिने ते भावाला सांगितलं.
ज्यानं समर्थला पकडलं होतं, ज्या बाबांनी, म्हणजे मामाच्या रूपात आलेला तो माणूस, त्या मामाने म्हणायचं, त्या मामाने पकडलं होतं, तो समर्थ माझ्या समर्थला घेऊन उतरला, पुढच्या वाशी स्टेशनला उतरला आणि त्यानं तो तिथं घेऊन उभा राहिला. आम्ही लगेच 2च सेकंदात मागून ट्रेन आली. त्या ट्रेनमध्ये आम्ही नवरा बायको बसलो आणि गेलो. तर तो माणूस जणू काही स्वतःचा असं कोण नातेवाईक आहे, स्वतःचा असे बहिणीचा भावाचा असा कुणाचा मुलगा आहे असं समजून तो माझ्या बाळाला घेऊन, समर्थला घेऊन उभा राहिला होता. माझ्या समर्थने बघितलं आम्हाला ट्रेनमधनं, समर्थने माझ्या पप्पा म्हणून हाक मारली. मग तिथं ट्रेन थांबली. आम्ही ट्रेनमधनं उतरलो. मी धावतच माझ्या बाळाकडे गेले. माझ्या बाळाच्या गळ्यात बघा मामाचा ताईत आहे. आम्ही मामाची सेवा करीत. मला एवढंच सांगायचं आहे की मामाची केलेली सेवा वाया जात नाही. मामा कुठल्या रूपात, कुणाच्या रूपात कसं धावून येतील सांगता येत नाही. आजही मामा आहे. हा परत मला एकदा अनुभव आला आहे. ह्याच्या अगोदर बी मला अनुभव आलेला आहे, पण मी तो शेअर केला नाही. पण आज मी शेअर करते की मला आज मला माझ्या बाळाच्या बाबतीत अनुभव आला. किती मोठं हे दुःख होतं माझ्या बाबतीत. आज माझं बाळ आज एवढ्या मोठ्या शहरमध्ये, मुंबईमध्ये कुठं बघणार होते मी, कुठं शोधणार होते, ट्रेन कुठं शोधणार होती. पण आज माझ्या मामाने माझ्या बाळाला आज माझ्यापर्यंत पोचवलं आणि माझा जीव माझा शांत भांड्यात पडला. हाच फक्त माझा अनुभव तुम्हाला मला शेअर करायचा होता. माझी बाळूमामाची भक्ती अजून ह्या अगोदर तर होतीच, पण आत्ता पण जास्त दृढ झाली. जास्त मला आता मामांबद्दल असं आकर्षण वाटायला लागलं, मामाची भक्ती अशी करावी वाटायला लागली.
हो, खरंय.
आणि मी खोटं बोलत नाही, हे माझं बाळ आहे समोर बसलेलं, तो पण सांगतोय बघा तुम्ही. बोल बाळा.
त्या काकांनी मला बोलले की तू रडू नको, तुझे मम्मी पप्पा येतील 10 मिनिटात. मग मी त्यांच्यासोबत गेलो. मग त्यांनी मला त्यांचं गाव सोडून तरी पण मला उतरवलं आणि ते बी राहिले.
ऐकलं बाळ माझं आज असं बोलतंय. मला आणखी पण रडू येतंय, पण माझं बाळ म्हणतंय मम्मी रडू नको आता तू, मम्मी तू रडू नको, मी आहे की नाही तुझ्याबरोबर, आलो की नाही मी, आता रडू नको मम्मी, मम्मी तू जेव की, मम्मी तू हे कर की, मम्मा जेवले मी आज, भांडी उचलते, भांडी नेऊन ठेवते. इतकं माझं बाळ शहाणं आहे. असं माझं हे बाळ बघा कसं बसलं आहे आज. हा माझा सत्य अनुभव बाळूमामाबद्दलचा आहे. आणि खरंच बाळूमामाची केलेली सेवा वाया जात नाही. बाळूमामाची सेवा आज माझी फळाला आली. मी आज 5 वर्ष झाले मामाची सेवा करते. आज माझ्या मामाने मला आज फळ दिलं की फार मोठं फळ दिले.
एखादा माणूस बोलला असता की ए तू तू गप्प बस, आम्ही तुला किडनॅप केले. पण असं कधीच होत नाही, कारण कारण आम्ही ना मामाची सेवा करतो आणि माझ्या घरात ताईत आहे.
माझं बाळ पण मामाची सेवा करतं, रोज आरती करतं, रोज आरतीला येतं, आरती करतं. आमच्या घरात 2 टाईम आम्ही मामाची आरती करतो. 2 टाईम आरती, 2 टाईम मामाची पूजा, मामाची आरती असते. मामाला आमचं 2 टाईम घरात आम्ही जी भाजी भाकर बनवतो त्याचा मामाला आम्ही नैवेद्य ठेवतो. आम्ही आमच्या मामाला आम्ही विसरत नाही. आम्ही असं एवढं 5 रुपयाचं जरी आम्ही बाहेरनं काय पण खायला आणलं ते आधी मामाला ठेवल्याशिवाय आम्ही आमच्या तोंडात घाससुद्धा घालत नाही. त्याचं फळ आज मामाने मला दिलेलं आहे. एवढंच फक्त मी माझं मनापासून सांगते की मामाची सेवा वायाला जात नाही. मामाची सेवा केल्याने काही कमी पडत नाही, कधीच वायाला जात नाही मामाची सेवा.
कधीच जात नाही.
मामावर कोणीही असं अविश्वास दाखवू नका. आज तर माझा एकदम दृढ निश्चय झाला. आजपर्यंत करत होती पण मला अनुभव असे येत गेले, हे छोटे छोटे अनुभव येत गेले, पण आज माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा अनुभव मला आला. आणि माझ्या सगळ्यात मोठा माझ्या आयुष्यातलं जे दुःख आलं होतं माझ्या आयुष्यात, त्या दुःखाचं रूपांतर आज मामाने माझ्या सुखात केलं आणि मामाने मला माझं बाळ सुखरूप माझ्यापर्यंत पोचवलं. एवढंच सांगते की बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले, बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या नावानं जय बाळूमामा.
चांगले चांगले चांगले.